नमस्कार मित्रांनो, काल आपण शिकलो दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि आज आपल्याला शिकायचं दशांश अपूर्णांकाची वजाबाकी. मित्रांनो, दशांश अपूर्णांकाची वजाबाकी स्पर्धा परीक्षेसाठी अनेक वेळा विचारले जाते आणि आपल्याला ते लक्षात येत नाही, तर ते आपण या पद्धतीने लक्षात ठेवा. काय दिलेलं आहे बघा, दशांश अपूर्णांकाची वजाबाकी करायची आहे. 5.28 वजा 2.11 दिलेला आहे. मग काय करणार, लिहायचं कसं, तर मग असं 5.28 वजा 2.11. काय सांगतो नियम, पॉइंट खाली पॉइंट द्यायचा, पॉइंट खाली पॉइंट द्यायचा आणि मग त्यांची वजाबाकी करायची. 8 मधून 1 गेला 7, 2 मधून 1 गेला 1, पॉइंट खाली पॉइंट, आणि 5 मधून 2 गेला तर उरणार 3, म्हणजेच आपलं उत्तर येईल 3.17. आता बघा 12.81, 12.81 वजा 9.201. बघा लक्षात घ्या, एक इकडं गेलं आणि एक इकडं गेलं, जाऊ द्या, काही फरक नाही पडणार, पण पॉइंट खाली पॉइंट अपूर्ण. त्या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करत असताना पॉइंट खाली पॉइंट देणं महत्वाचं आहे. इथं काही नाही सर, घेऊन टाक शून्य, इथं पण एक शून्य घेऊन टाक, इकत आणायचे नाही. पण काय करायचं, 0 मधून 1 मायनस होत नाही, म्हणून काय करायचं, याच्याकडनं कॅरी घेतला, इथं झाले 10, इथं उरला 0, 10तून 1 गेला उरला 9, 0 मधून 0 गेला 0च उरतो, 8 मधून 2 गेल्यावर उरल 6, पॉइंट खाली पॉइंट, पुन्हा 2 मधून 9 जाणार नाही म्हणून इथं घेतला हातच्या, 12तून 9 गेले किती उरते 3. आता हातच्या घेतल्यामुळे इथं काही नाही उरलं, म्हणून काय केलं, 0 जशाला तसा, म्हणजे 3.609 उत्तर येईन आपलं 3.609. नेक्स्ट बघा, 7 वजा 3.28. सर इथं पॉइंट नाही आता आणि पुढं काहीच नाही, टेन्शन घेऊ नको, इथं 0 घे, पॉइंट घेऊन पुढं 0 घेऊन टाक, पॉइंट घेऊन पुढं 2 0 घेतले कारण 2 संख्या खाली, त्याच्याकडे काही नाहीये म्हणून याच्याकडे आला, याच्याकडे पण काहीच नाही, त्याच्याकडनं आजच्या घेतला इथं उरले 6, इथं झाले 10, पुन्हा याच्याकडनं आजच्या घेतला इथं झाले 10, 10तून 8 गेले उरले 2, 9 मधून 2 गेले किती उरते 7, आणि पॉइंट जशाला तसा, 6 मधून 3 गेल्यावर उरते 3. टेन्शन घेऊ नको भाऊ, लिहून टाक दणकन दिशी, 3.72 आलं का उत्तर. असेच आता सपासप याचे उत्तर काढ आणि खटकन दिशी कमेंट मध्ये मला पण कळन जमू राहिलं नाही तुला तर. ठीक आहे, धन्यवाद.